नमस्कार, मी प्रियांका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला कोबी बटाट्याची मसाल्यातली भाजी करून दाखवणार आहे. तर आपण receipe ला सुरुवात करू. सर्वप्रथम मी इथे बारीक कोबी कापून घेतली आहे आणि आता इथे पॅन गरम केले, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल पण आपल्याला छान गरम होऊन द्यायचं आहे. तुम्ही कढईमध्ये पण ही भाजी घालू शकता, पण माझ्याकडे पॅन बऱ्यापैकी मोठा आहे म्हणून मी याच्यामध्येच भाजी घालते. तर याच्यामध्ये जिरं मोहरी घालून घेतली आहे. जिरं मोहरी छान फुलली की आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता पण छान मिक्स करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो आपल्याला कांद्यामध्ये मिक्स करून झाल्यावरती छान परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कांदा ब्राऊन झाल्यावरती आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. हळद, गरम मसाला घातलेला आहे आणि लाल तिखट आपलं जे असतं ते बघू शकता. सगळे मसाले घालून मी मिक्स केलं आहे. जर तुम्हाला अशी भाजी आवडत नसेल तर तुम्ही फक्त हळद आणि मिरची घातलात तरी पण चालेल, पण ह्या पद्धतीने पण ट्राय करा, भाजी छान होते. आता याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ फोडणीमध्येच घालून घ्यायचं, म्हणजे कांदा टोमॅटो पण छान नरम होतो आणि आपल्या भाजीला सगळीकडे मीठ लागतं. त्याच्यामध्ये मी आता कोबी बारीक चिरून घेतलेला होता तो घातला आणि बटाटा पण, एक बटाटा स्वच्छ धुवून त्याच्या साली काढून बारीक कापून घेतलेला इथं बघू शकता. आणि कोबी आणि बटाटा आपल्याला आपल्या फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. गॅस बारीकच ठेवायचा, कारण पाणी आपण टाकणार नाही तर करपू शकते भाजी. पूर्ण भाजी मिक्स करून घ्यायची आहे. इथे सगळी भाजी मी फोडणीमध्ये आपल्या मिक्स करून घेतली आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून 2 मिनटं वाफ काढून घेणार. ते 2 मिनटं झाली आहेत. थोडा भाजीचा कलर पण चेंज झाला आहे, जास्त दिसत होती आता थोडी कमी झाली आहे, म्हणजे भाजी छान वाफावली गेली आहे. बघू शकता इथे मिक्स करून दाखवत आहे मी तुम्हाला. भाजी जरा पण करपली नाही आहे, कारण इथे मी गॅस बारीकच ठेवला होता. बटाटा पण थोडा शिजला आहे आपला. आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी जेव्हा आपण झाकण ठेवतो तेव्हा 1-2 वेळा हलवून बघायची, कारण भाजी खाली करपू शकते. जर तुम्ही कढईमध्ये करताय तर झाकण ठेवा, झाकणामध्ये पाणी घाला, म्हणजे भाजी करपणार नाही. आता कोथिंबीर मिक्स करून झाली, त्याच्या आता पुन्हा झाकण ठेवून मी 2 ते 3 मिनटं वाफवून घेणार आहे. ते बघू शकता भाजी आपली छान रेडी झालेली आहे.
याच्यामध्ये तुम्ही ओलं खोबरं घातलात तरी पण त्याची खूप छान टेस्ट येते. असेल तर घातलात तरी चालेल. इथे आपली भाजी रेडी झाली आली आहे. ते बघू शकता, ही receipe तुम्ही टिफिनसाठी ट्राय करू शकता. बटाटा पण आपला छान शिजला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.